नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, बरेचसे यूट्यूबर न्यूजवाले माहिती सांगित आहेत की PM किसान व नमो शेतकरी ह्या दोन्ही योजना तुम्हाला 26 जानेवारी रोजी तुमच्या खात्यावर पाहायला मिळणार आहेत. तर ही खबर कितपत खरी आहे व तुम्हाला हे 4000 रुपये 26 जानेवारी रोजी पहाटे मिळणार आहेत का, हे पण पाहून घ्या. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की PM किसानची 18वा हप्ता बऱ्याचशा शेतकऱ्यांना मिळाला नव्हता, पण ज्या शेतकऱ्यांना मिळाला होता त्यांना आता 4 महिने झालेले नाहीत. कारण की शेतकरी मित्रांनो, PM किसान असो की नमो शेतकरी असो, या दोन्ही योजनेसाठी दर 4 महिन्यानंतरच तुम्हाला 2000ची किस्त मिळत असते. शेतकरी मित्रांनो, ही किस्त तुम्हाला दर 2000ची मिळताना तुम्हाला मागच्या PM किसानच्या 18व्या हप्त्यासंग नमो शेतकरीचा आपला 5वा हप्ता पण मिळाला होता. त्यामुळे ह्या दोन्ही योजनेचे दोन्ही हप्ते हे कधी मिळतात हे फिक्स तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की PM किसानची KYC न केल्यामुळे शेतकऱ्यांना 18वा हप्ता मिळाला नव्हता आणि त्यापासून 18व्या हप्त्यापासून बरेचसे शेतकरी वंचित राहिले होते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, अद्याप तुम्ही KYC केली नसली तर KYC करून घ्या, जेणेकरून तुमचे जे काही हप्ते पडत आहेत ते पडत राहणार आहेत. व शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या काळात तुम्हाला जे काही तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्हाला अजून डॉक्युमेंट्स लागणार आहेत, ते म्हणजे की तुमचे आयडेंटिटी ओळखपत्र, जे की फार्मर ID म्हणून ओळखले जाते, ती तुम्हाला 19व्या हप्त्यासाठी तर लागणार नाही, कारण की सरकारने याची मुदतवाढ केलेली आहे आणि थोडीशी टाईम वाढीला आहे. त्यामुळे तुम्हाला जे काही 20वा हप्ता येणार आहे, तुम्हाला 20व्या हप्त्यासाठी तुम्हाला या दोन्ही म्हणजे की आयडेंटिटी कार्ड ते ओळखपत्राची तुम्हाला आवश्यकता लागणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना आता ही चिंता पडलेली की नमोचा व PM किसानचा हा जे काही हप्ता आहे ते कधी येणार. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की जे काही तुम्हाला हप्ता मिळणार आहे 26 जानेवारीला तर नाही मिळू शकतात, पण का शेतकरी मित्रांनो, जे काही PM किसानची पॉलिसी आहे 4 महिन्यानंतर, तर फेब्रुवारी महिन्याला पैसे मिळू शकतात. कारण की शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यात तुमचे जे काही 4 महिने आहेत ते पूर्ण होणार आणि त्यानंतर प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार. पण ज्या शेतकऱ्यांनी अद्याप KYC केली नसेल त्यांना नाही मिळणार. त्यामुळे आता सांगू इच्छितो KYC करून घ्यावे आणि तुम्ही अद्याप चॅनल सबस्क्राईब नसलं केलं तर सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. शेतकरी मित्रांनो, असेच नेहमी व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.